वास्तविक षड्रिपूंपासून ही सगळी संत मंडळी दूर असतात, त्यांना षड्रिपू वासना विकार कधीही चिकटत नाही. पण शेवटी आपण असं म्हणू ना की मनुष्य देहामध्ये अवतरलेले आहे. मनुष्य देहाच्या मर्यादामध्येच संत पुरुष राहतात, त्या चौकटीच्या आतमध्येच त्यांचे व्यवहार चालतात आणि त्या चौकटीच्या बंधनात राहूनच सत्पुरुष आपलं संपूर्ण अवतार कार्य व्यतीत करत असतात. मग त्याच्यात चमत्कार आले, सगळंच आलं. पण इथे असं झालं की हे सगळं झाल्यानंतर महाराज कोपले अशातला भाग नाही, त्या परमात्मा श्रीहरीला त्या महाराजांच्या वरती केलेली त्याने अत्याचार आहेत ते बघवले नाही. मग परमात्म्यानी त्या नारायण आसराजीच्या त्या हवालदाराच्या कर्मामध्ये ढवळाढवळ केली. कुठेही परमात्मा नेहमी म्हणतो, तुमच्या कर्मात मी कधीही ढवळाढवळ करत नाही, पण कर्म भोग असेल तर तो भोगण्यासाठी मी आजूबाजूला वातावरण निर्माण करतो. मी तुमच्या कर्मांपासून अलिप्त आहे, त्यामुळे मला कोणतीही कर्म चिकटत नाही, असं परमात्मा म्हणतो. मग इथे हे परमात्म्याचंच लेकरू होतं ना गजानन महाराज, त्याचाच अंश देहरूपाने आलेला होता ना, ही देहामध्ये आलेले आहेत आणि लीला मात्रे धरिले मानव देहाचे असं आपण त्यांना नेहमी म्हणतो. मग त्या देहाच्या चौकटीमध्ये देहाला जो प्रचंड त्रास झालाय, अपमान झालाय, पाठी पोटावर वळ उठले. मग कोणी असं म्हणेल, अहो मग पाटील मंडळींनी सुद्धा उसाच्या मोळी आणून त्या उसानी प्रहार करून महाराजांना वाटेल तसं झोडपून काढलं की हो. पण पाटील मंडळींचा भाव जरी तसाच असला की अरे ह्याला याचा काढला पाहिजे दांड, असं ते हरिपाटलाला त्याचे बंधू म्हणतात ना. पण महाराजांनी तेव्हा काय ताडलं की त्यांचा जो कुठल्या तरी मागच्या जन्मीचं जे कर्म होतं ते अशा पद्धतीने बाहेर पडलं, निचरा झाला त्याचा. दोन्ही घटना जरी सारख्या असल्या, एकाने छडीने मारले, त्यांनी उसाने मारले, तरी सुद्धा त्या प्रत्येकाचं प्राक्तन जे होतं ते महाराजांनी वाचलं त्यावेळेला घडाघडा. आणि तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं, तेव्हा ते भास्कर पाटलांना म्हणाले, अरे भास्करा थोडा दम धर, ही पाटील सगळी पोरं आणि बंधू आहेत ते पाटील, ही मुळातच माझी अनन्यसाधारण भक्त आहेत जन्मोजन्मापासूनची, आणि यांच्या कुळावरती संतांची कृपा आहे. गोमाजीबुवा नागझरीचे जे आपण बघितले त्यांची कृपा ह्या पाटील मंडळींवरती आहे, पिढ्यानपिढ्या होती.
मग हा सगळा पुण्यसंचयाचा जो ठेवा आहे तो घेऊन ही मंडळी पुढे आलेली आहे. आणि आता त्यांनी जर माझी परीक्षा मांडली तर त्यांच्यासाठी मला त्यांच्या हिताचंच केलं पाहिजे, म्हणून महाराजांनी तो उसाच्या मोळीचा मार खाल्ला यथेच्छ आणि तीच मोळी पिळून दिली. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया की रस नव्हाळी प्याया दिला पोरांस, ती मोळी पिळून ती. मग ही मोळी पिळणं म्हणजे काय? लौकिक अर्थाने जर याचा विचार केला तर आतापर्यंतची जी काही बारीक सारीक जी काही कर्म असतील, दुष्कर्म असतील, तीच महाराजांनी पिळून पिळून त्याचा रस काढून टाकला आणि त्यांनाच प्यायला दिला. रूपक अर्थाने ही जर कथा घेतली तर त्यांचीच कर्म त्यांनी महाराजांनी त्या संपूर्ण त्या घराण्याची कर्म, कारण मोळीतले ऊस आपण जर पकडले तर ते एक एक संध पाटील घराणं असं जर मानलं तर त्यांची सगळी जी काही मागच्या जन्मात उरलेली कर्म होती ती महाराजांनी ती रसाची ती ऊसाची मोळी पिळून त्याच्यातनं ते बाहेर काढून टाकलं. हे रूपक तर फारच चपखल बसतं इथे. आणि मग कर्मभोगच सगळे संपल्यानंतर मग उपरती झालेली आहे की अरे खराच आहे बली, की आपल्याला रस पण काढून मार पण खातोय पण उसाची मोळी पण पिळतोय, जी चरखा वाचून कधी रस निघत नाही. आपण एवढे शक्तिमान आहोत, तालमीत घुमतोय तरी आपल्या पुढे ह्याची शक्ती केवढी आहे, म्हणजे हा गजा समान आहे आणि आपण कोल्ह्या समान आहोत. मग आपली उपेक्षा त्यांनी केली त्यासाठीच केली की आपण त्यांच्या अंगावर कोल्हे कोळी करत धावून गेलो, पण त्यांना काय फरक पडतो. म्हणजे हत्ती रस्त्याने चाललेला आहे आणि कुत्री भुंकतायत त्याच्या अंगावरती, हत्तीला काय फरक पडतोय? तो गजा आहे आणि हे भटके श्वान आहे. मग हा जो दोन्ही ठिकाणी प्रकार झाला मार खाण्याचा, आता हा नारायण असराजी होता, त्याच्या आतमध्येच विखार होता, त्याचा अंतःकरण काळं कुट्ट होतं, नाहीतर त्याला हे असलं कृत्य करायची काही गरज नव्हती. मग त्या परमात्म्यानेच त्याला ती शिक्षा दिलेली आहे, त्याचा अंत घडवलेला आहे. महाराजांनी काही केलं नाही. महाराज त्यांच्या उन्मनी अवस्थेत निजानंदामध्ये रंगून गेलेले आहेत. पाठीवर वळ उठले काय, पोटावर वळ उठले काय, किंवा कोणी कुठेही शरीरावर आघात करून एखादा अवयव जरी तोडला काय, शरीराचा हात तोडला, पाय तोडला, त्यांना कशाचीही तमा नव्हती. कारण मुळातच आपल्या आजूबाजूला हे काय चाललेलं आहे, हा जो व्यवहारवाद, हा भौतिकवाद जो चाललेला आहे, त्याच्यामध्ये ते होतेच कुठे.
ते फक्त लीला मात्रे मानव देहाशी धरून त्या लौकिक जगामध्ये वावरत होते, पण एकाच वेळेला त्यांच्या अंतरंगात, अंतर्बाह्य आजूबाजूला जे काही चाललंय त्याची खडानखडा नोंद होत होती. म्हणूनच मारुती पंत पटवाऱ्याच्या शेतामध्ये शेगावहून ते क्षणात गेले मोरगाव भाकरे या बाळापूर तालुक्यातल्या गावाला. मग ह्या लीला आहेत हो, याच्यामध्ये आपण असं म्हणू शकत नाही की एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय. नाही, त्याच्या त्याच्या कर्मामध्ये जे काही लिहिलेलं होतं त्या पद्धतीने त्याला ती बुद्धी झाली. ती महाराजांनी करून दिली अशातला भाग नाही. ही बुद्धी कशी असते म्हणजे आपण असं म्हणू ना की वेळ येते पण काळ आला पण वेळ येत नाही, तसा प्रकार त्या नारायण आसराजीचा झाला. आणि दैव देत आणि कर्म नेत असंही त्याच्या बाबतीत झालं. त्याच्या बाबतीत दैव देत म्हणजे काय? दैव दे दैवाने दिलं असतं कधी, तो त्या रस्त्याने चाललाय, तू पोलीस हवालदार आहेस, तुझं उलट काम असं आहे की रख म्हणजे एकंदर रक्षण करण्याचं काम आहे तुझं. मग तुझं काम रक्षण करण्याचं आहे तर त्याच्यामध्ये महाराजांसारखे उन्मनी अवस्थेला पोचलेले संत सुद्धा येतातच की. आणि बाळापुरामध्ये महाराजांची ख्याती होतीच, म्हणजे ह्याला काही ते माहीत नव्हतं अशातला भाग नाही की गजानन महाराज कोण आहेत, की काय आहेत, किती अधिकारी पुरुष आहेत, त्यांचे आजवर किती चमत्कार आपण ऐकले. पण शेवटी कुठेतरी गुर्मी होती अंगामध्ये, अहंकाराचा नाग मुनी कालिया नाग फणा काढून फोफावला होता आतमध्ये, त्या अहंकारापोटी. आणि त्याला असं वाटत होतं मी पोलीस हवालदार म्हणजे माझ्याकडे केवढा अधिकार. मग वास्तविक त्याच्या कर्तव्याला तो चुकलाय आणि त्या कर्तव्यापासून ढळून त्यांनी वरती हे महाराजांना यथेच्छ मारण्याचं आणि महाराजांना शिव्या देण्याचं काम केलेलं आहे. आणि वरती तो शहाजोगपणे म्हणतो की अशा ह्या गुन्ह्याला जर परमेश्वर गुन्हा मानत असेल तर मग जगामध्ये न्याय उरलाच कुठे? इतकी त्याची मती इतकी प्रक्षोभित होती. मग त्या मतीला अनुसरूनच तो मृत्यू पावला. म्हणजे त्याला ही शिक्षा परमात्म्याने दिली आणि एका साधूस मारल्याने पंधरवड्यातच त्याचे अवघे आप्त घरदार सगळ्याची राखरांगोळी झाली. म्हणून अवघ्या लोकांनी साधू समोर जपून वागावे प्रत्येकाने खरे कळेपर्यंत. मग माझंही म्हणणं असंच आहे की तुम्हाला नाही ना त्या माणसाबद्दल काही पटत. म्हणजे आजही आपण बघतो की गजानन महाराजांना नावं ठेवणारी सुद्धा माणसं आजच्या काळात पण आहेत. स्वामींना नावं ठेवणारी आहेत, समर्थ रामदास स्वामींना नावं ठेवणारी आहेत, अनेक संतांना, शंकर महाराजांना तर काय नावं ठेवण्यामध्ये अहमैकास लागते लोकांची. <clears throat> कारण संगड अवतारात शंकर महाराज वावरले, आजही काही जणांना ते पटत नाही. याव कसले तुमचे महाराज, म्हणजे कसले तुमचे महाराज हे बोलून दाखवून समोरच्याला मनामध्ये कुठेतरी खच्चीकरण करायचं, ही ही विकृती फार समाजामध्ये वाढलेली आहे. मग ह्या संत मंडळींना सुद्धा आजकाल लोक सोडत नाहीत. मग ज्यांचा थोडाफार जरी आज हयात आहे त्यांचा जरी बोलबाला झाला तर त्यांना किती टीकेला सामोरं जावं लागत असेल ह्याची कल्पनाच करून पाहिलेली बरी. माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला पटत नाही ना, मग तुम्ही तिथं जाऊ नका आणि स्वतःची मती त्या मार्गाला लावू नका. निदान वाईट साईड तरी बोलू नका. मती मार्गाला लावू नका म्हणजे काय, त्यांना काय परमार्थिक उन्नती करायची नसते, त्याच्यावर वाटचाल नसते करायची. पण ह्या सगळ्या लोकांना रिटायर्ड करायला पाहिजे, देवाला फेकून दिलं पाहिजे. देव ही संकल्पना अजून पाच हजार वर्ष तरी माणसाच्या डोक्यातनं जाणार नाही. त्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न केले पाहिजेत. पिढ्यान पिढ्या जेव्हा नास्तिक बनतील तेव्हाच ही सगळी खुळं थेरं थांबतील, असं ज्या मंडळींचं प्रांजळ मत आहे त्या मंडळींना मला सांगावंसं वाटतं की तुम्ही ठीक आहे, तुम्ही काही कुठल्याही चळवळी करा, पण निदान दुसऱ्याच्या श्रद्धेला, अंधश्रद्धेला मी मानत नाही, अंधश्रद्धा ही वाईटच आहे, पण अंधश्रद्धेच्या पलीकडे जो श्रद्धेचा प्रांत आहे त्या श्रद्धेला टोचण्याचं काम करण्याची तुम्हाला काय गरज आहे? मग तीच लोक म्हणतात, अहो कसली श्रद्धा, अंधश्रद्धा आणि श्रद्धा याच्यामध्ये अक्षरशः केसा एवढी एक रेष आहे. कुठला प्रांत लोक कधी ओलांडतात माहिती नाही, ओलांडू देत नाही. त्यांनाच कळेल ना कधी आपण अंधविश्वास कुठे ठेवतो आणि श्रद्धाळू मन कुठे ठेवतो, हे लोकांना कळू दे. लोकांनाही सारासार विचार करायची बुद्धी असते. सर्वसामान्य माणूस सुद्धा सारासार विचार बुद्धीने सांगतो की बाबा तुझं अध्यात्म मला मान्य आहे, तू जे सांगतोस ते मला मान्य आहे, तू सांगतोस मला ध्यान कर, साधना कर, मी करीनही, पण त्याच्या आधी मला एक सांग, तू दोन वेळेला माझ्या पोटाला भाकर देणार आहेस का? मग ही सारासार विचार बुद्धी त्यांच्याकडे आहे की माझं पोट जर भरलेलं नसेल, मला जर त्या भाकर तुकड्यासाठी रक्त सांडावं लागत असेल, घाम रक्ताचा घाम निथळावा लागत असेल, तर तुझी साधना, ध्यान, धारणा, उपासना मी करू तरी कधी? माझ्या त्या झोपडीमध्ये कुठेतरी मी एक देवाचा फोटो लावलाय, त्याच्याकडे नुसतं बघून मी त्या झोपडीतनं बाहेर पडतो सकाळी कामाला. आता आपल्या रस्त्यावरती काम करणारे मजूर बघतो, त्यांची ती तट्ट्याची पालं थोडक्यासाठी तिथे उभारलेली असतात.
महिनाभराने ते पालं उचकटून ते दुसऱ्या कामाला निघून जातात. त्या पालामध्ये सुद्धा कुठेतरी देवाची तसबीर असते, गणपतीची, देवीची, मारुतीची तसबीर किंवा चित्र लावलेलं असतं, कॅलेंडर सुद्धा लावलेलं असतं त्या चित्राचं. मग त्यांची श्रद्धा नाहीये का? त्यांची श्रद्धा आहे, पण त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना अपरिमित कष्ट हेच त्यांचं जीवित कार्य आहे. कारण शिक्षणाचा अभाव आहे, सगळं आहे. मग त्या लोकांकडे सुद्धा जर सारासार विचार करण्याची बुद्धिमत्ता असेल, जो माझ्या पोटाला दोन वेळेला पोटभर भाकर खायला घालेल त्याचं मी ऐकीन. त्यांनी जर मला सांगितलं आता पोट भरलंय ना तुझं, आता ध्यानाला बस, मी बसीन, मला काय करायचंय? फुकटातली गोष्ट. ध्यान ही फुकट करण्याची गोष्ट आहे, त्याच्यामध्ये एकही रुपया टका पैसा लागत नाही. तरी सुद्धा ध्यान करणं ही फार मोठी अवघड गोष्ट प्रत्येकाला वाटत असते. पण ध्यानाच्या पलीकडे जर विचार केला आपण तर त्या समजा एक तासाचं ध्यान सांगितलंय कोणाला करायला, तर एक तासाच्या मध्ये माणसं वाटेल ते उद्योग करत असतात, तेव्हा त्यांना कसलंही त्रास होत नाही. पण एका जागी एक तास निश्चल डोळे न उघडता बसून राहा म्हटलं की काहीतरी भयानक प्रकार आहे असं लोकांना वाटतं. मग इथं लोकांची सारासार म्हणजे आता ह्यांचे राम नाम ठाम आहे, पोट भरलेलं आहे, एसी आहे, पंखे आहे, सुखसोयी आहेत, घरदार मांडलेलं आहे, घरामध्ये सत्ता आहे, तरी सुद्धा ध्यान करावं असं वाटत नाही. कोण येतंय तुला डिस्टर्ब करायला? तुझी सत्ता चालते ना घरामध्ये, मग तुला ध्यान नाही करावं असं वाटत. तासन तास लोळत पडशील. मग तिथं सारासार विचार बुद्धी माणसाची हरवली जाते, कारण सुख लोलुपतेचं आवरण वरती पडलेलं असतं म्हणून. मग आता आपण विचार केला पाहिजे, अनंत उदाहरणावरनं आपण ह्या कथेमध्ये गाथेमध्ये बघतोय की मनुष्याने विचारचक्र कसं सांभाळलं पाहिजे, मनस्थिती कशी सांभाळली पाहिजे, मनामध्ये कसा विचारांचा प्रवाह खेळवला पाहिजे, वाणीला किती सत्यता पाहिजे. तुम्हाला नाही पटत तर बोलू पण नका, शांत राहा. मौनम सर्वार्थ साधनम, मौन बाळगता येतं की नाही? मग ते बाळगा. तुम्हाला असं वाटत असेल महाराज नंगात होत हलकट आहेत, त्यांचं त्यांना लखलाभ, तुमचं तुम्हाला लखलाभ, तुम्हाला काय करायचंय त्यांच्यासाठी? त्यांच्या अवतार कार्यामधलं घेतलेलं ते स्वरूप आहे त्यांनी, त्याच्याशी तुम्हाला काय करायचंय? पण तुम्हाला एवढा त्यांचा राग येतो किंवा तुम्हाला जर त्यांचं प्रेम वाटतं, दोन्ही आहेत गोष्टी. मग तुम्ही एक दिवस सर्वसामान्यांसमोर नागडं बसून दाखवा. काय माहितीये काय मोठे संत आहेत, दाखवा नागडं बसून एक दिवस.
मग एक दिवस तुम्हाला जर हे असं बसवणार नाही शंभर लोकांमध्ये, मग महाराजांची हेटाळणी करायची गरजच काय तुम्हाला? जर स्वतः आपण अंगीकार कुठल्याही गोष्टीचा करू शकत नसू तर दुसऱ्याला ज्ञान शिकवायची, अक्कल शिकवायची आपल्याला काही एक अधिकार नाही. जो आधी केले मग सांगितले या पद्धतीने ज्ञान सुद्धा पचवलं, मुरवलं, रुचवलं, अध्यात्म पचवलं, मुरवलं, रुचवलं आणि मग लोकांना सांगितलं तर ते अध्यात्म खरं म्हणता येईल. मुळातच आडात काही नाही आणि पोहरे भरभरून डोसक्यांच्या डोसक्यावरती टाकतोय, कसं काय बाबा तुझ्या पोहऱ्यामध्ये येणार? पण आजकाल ही विकृती सगळीकडे फोफावलेली आहे. नारायण आसराजी तर कितीतरी आहे. म्हणून प्रत्येकाच्या मागे आपण लागायचं का किंवा प्रत्येकाच्या नादी लागायचं का हाही विचार करून पाहावा. पण ही जी अशी मंडळी असतात ती बुद्धिभेद करण्यात फार पटाईत असतात. अहो कसला नारळ ठेवता देवापुढे, काय गरज आहे त्याची? अहो कसले संकल्प करता, कसली व्रत करता? आणि त्याची व्रत त्याच्यापाशी, त्याचे संकल्प त्याच्यापाशी, त्याची सगुण आराधना त्याच्यापाशी, त्याच्या जो कर्ममार्गाने जातोय त्या कर्ममार्गामध्ये कर्मनिष्ठता त्याची त्याच्यापाशी. त्यांनी तुला जर सांगितलं की तू पण असं करत जा आणि माझ्याबरोबर कंपल्सरी बसत जा, तर मी मानेन की बाबा ठीक आहे, तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध काहीतरी करायला लावताय. मनाविरुद्ध कोणतीच गोष्ट आयुष्यात कधीच करू नये. मनाविरुद्ध जेवू सुद्धा नये, मनाविरुद्ध पाणी सुद्धा पिऊ नये. इतकं जर साध्या गृहीतकापर्यंत आपण बोलू शकतो तर अध्यात्म ही फार लांबची गोष्ट राहिली. अध्यात्म असो, व्यवहार असो, संसार असो, लौकिक गोष्टी असो, मनाविरुद्ध काहीच करू नये. हे सगळीकडे शास्त्रच मुळी मोठ्या मोठ्याने ओरडून सांगते, पण लक्षात कोण घेतो अशी अवस्था आहे. नगर जिल्ह्यात संगमनेर, पुढची कथा आहे. नगर जिल्ह्यात संगमनेर, प्रवरा नदीचे काठावर गाव अति टुमदार, त्याचे वर्णन करवेना. अनंत फंदी नावाचा कवी जेथे झाला साचा, तेथील हरी जाखड्याचा ऐका तुम्ही वृत्तांत. हा हरी जाखडे नावाचा गृहस्थ त्या संगमनेरात राहत होता. हा हरी जाखड्या माध्यंदिन होता यजुर्वेदी ब्राह्मण, गावोगाव फिरून पोट आपुले भरीत असे. तो फिरत फिरत शेगाव असे, तो तो गावोगाव फिरून पोट कसलं भरत असे? काय कोणाला कुडमुड ज्योतिष सांग, कोणाकडे पूजा सांग, देवळात जाऊन बस, काहीतरी सांग की मी कीर्तन करतो, प्रवचन करतो, अशा पद्धतीने तो त्याचं पोट भरत असे. त्याला जे काय अवगत होतं त्यातलं काय तो बोलत असेल, त्याच्याद्वारे तो गावोगाव फिरून, अर्थात आता हा यजुर्वेदी ब्राह्मण आहे, तो तिथे काय व्यापार करणार आहे का गावोगावी जाऊन? तो नाही ना. तो तो या धार्मिक कृत्यांमधलंच काहीतरी कोणाला तरी सांगत, जसं त्याचं यथामती त्याला जे अवगत होतं त्याप्रमाणे. तो फिरत फिरत शेगावासी आला समर्थ दर्शनासी, बसता झाला पायांपासी श्री गजानन स्वामींच्या. तो हजारो घेती दर्शन, कोणी ब्राह्मण भोजन, कोणी खडी साखर वाटून नवस केलेला फेडिती. तै हरी म्हणे चित्तासी हा केवढा ज्ञानराशी, येऊन या पायांपासी विन्मुख जाणे भाग मला. तो काहीतरी हेतू धरून आलेला होता आणि हजारो लोकांच्या दर्शनाच्या रांगा बघून त्याला असं वाटलं, अरे माझा हेतू कसा कळणार या संत माऊलीला, की मी तर त्यांच्या दर्शनाला मनामध्ये इच्छा धरूनच आलेलो आहे. हा केवढा ज्ञानराशी येऊन या पायापासी विन्मुख जाणे भाग मला. का की दैव खडतर आहे माझे साचार, निव्वळ पर्वत खडकावर हरळ उगवेल कोठून. काय उपमा देतात दासगणू महाराज की खडतर माझं नशीब आहे, त्याला कुठे पालवीच फुटत नाही, त्याला सुसह्यपणा कुठे दिसतच नाही, सोयीचं काही दिसत नाही. म्हणजे दासगणू म्हणतात की पर्वतावर आणि खडकावरती हरळ म्हणजे दुर्वा कुठून उगवतील, ते गवत कुठून उगवेल. आज अन्न मिळाले उद्याचे कोणी पाहिले, ऐसे करीत संपले दिवस माझे आजवर. हरी जाखड्या मनाशीच हे बोलतोय सगळं. संग्रहासी नाही धन, शेतवाडा मळा जाणं, धन नाही, जमीन नाही, शेत नाही, मळा नाही, मी ना मुळीच विद्वान, मला कन्या कोण देईल. हे स्वामी गजानना सच्चिदानंदा दया घना, संसार सुखाची वासना जाहली मनी बलवत्तर, ती तू पूर्ण करावी. हेतू काय बघा, ती तू पूर्ण करावी, मुले लेकरे मला व्हावी, प्रथमता बायको मिळावी, कुलीन आज्ञाधारक. त्याच्यातही बराच चॉईस आहे या माणसाचा, हे लक्षात येतं आपल्याला. हे आयसे जो इच्छी मनात, तर मनातलं त्याचा अंतरंग जाणलं, तो बायाशी बसून हे सगळ्या विचारचक्रांना गती देतोय ना आतमध्ये. ऐसे जो इच्छी मनात तोच त्याच्या अंगावर, थुंकते झाले सद्गुरुनाथ इच्छेस त्याच्या जाणून. थुंकले अंगावरती अक्षरशः गजानन महाराज. या हरी जाखड्याने, आणि महाराज मोठ्याने काय म्हणाले, या हरी जाखड्याने बावच्या मागितला मज कारणे, म्हणून आले थुंकणे या मूर्खाच्या अंगावर. बावच्या म्हणजे गवारीच्या भाजीला बावच्या म्हणतात. कोकणामध्ये गवारीला बावच्या असं पूर्वी म्हणत असत, हल्ली म्हणतात की नाही माहिती नाही. तर बावच्या मागितला म्हणजे अरे तुला जर पंचपक्वान्न हवे आहेत आणि तू गवारीचं काय मागतोयस माझ्याकडे, गवार सारखी यक्कश्चित भाजी.
असं महाराज म्हणाले की या हरी जाखड्याने बावच्या मागितला मज कारणे, म्हणून आले थुंकणे या मूर्खाच्या अंगावर, संसारापासून सुटावया, लोक भजती माझ्या पाया, याने येथे येऊन या संसार सुख मागितले. किती ही उलटी गंगा वाहते बघा. लोक महाराजच म्हणतायत संसाराच्या तापाने तापलेली लोक माझ्या पायापाशी सुटका होण्यासाठी येत आहेत आणि ह्याला तर संसारात अडकायचंय.